आपलेच लोक आपल्यावर कसे उलटतात, खाल्ल्या मिठाचे कसे उपकार फेडतात, ज्या घरात राहतात त्याच घराचे वासे कसे मोजतात, ज्यांचं आपण चांगलं केलं, ज्यांना आपण अडचणीमध्ये मदत केली तेच लोक आपल्याला कसे बर्बाद करतात, हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामधून. तारीख आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार, वेळ आहे सकाळची. द्वारकापुरी पोलीस स्टेशनला फोन आला आणि त्यानंतर असं माहिती कळाली की विदुरनगर या ठिकाणी एक डेड बॉडी पडलेली आहे. तर नाल्याच्या एका काठावरती पुलाच्या बाजूला ती डेड बॉडी पडलेली होती आणि त्या डेड बॉडीच्या डोक्याचा चेंदामेंदा करण्यात आलेला होता. आणि हे पोलिसांना कळल्यानंतर काही वेळातच द्वारकापुरी पोलीस त्या घटनास्थळी पोहोचलेली आहेत. या ठिकाणी एका तरुण व्यक्तीचा तो मृतदेह होता. पूर्ण त्याचा चेहरा बिघडवण्यात आलेला होता, बाजूला दगड पडलेला होता, दगडानं ठेचून त्याची हत्या केल्याचं दिसत होतं. आता हा मृतदेह कोणाचा आहे, हत्या कुणी केली होती, का केली होती, कशी केली होती, या सगळ्यासाठी तपासचक्र सुरू झालं. पंचनामा सुरू झाला, मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेला आहे. आणि चेहरा खराब असल्यामुळे मयत व्यक्ती कोण आहे याची ओळख पटवणं थोडंसं अवघड जात होतं, आव्हानात्मक होतं. पण पोलिसांनी खबरी ॲक्टिवेट केलेले होते, इतर माध्यमं जी आहेत, प्रसारमाध्यमं आहेत, यांच्याकडूनही माहिती घेतली, त्यांच्यामध्येही माहिती पसरवली आणि काही वेळातच त्या मृतदेहाची ओळख पटलेली होती. ही व्यक्ती त्याच भागामध्ये राहणारी आहे असं समजलं होतं. आणि ज्यावेळेस त्या व्यक्तीबद्दलची माहिती घेतली, विचारपूस केली, त्यावेळेस ते पोलीस जे आहेत ते त्या कुटुंबाच्या घरापर्यंत पोहोचले. त्या व्यक्तीचा फोटो म्हणजे डेड बॉडीचा फोटो जो आहे तो त्या घरातल्या व्यक्तींना दाखवला. घरामध्ये एक तरुणी होती, तिनं तो फोटो बघितला, मोठमोठ्यानं रडायला लागली, आक्रोश करायला लागली. अर्थात त्या व्यक्तीची ओळख पटलेली होती. त्या व्यक्तीचं नाव होतं रूपसिंग राठोड. रूपसिंग हा पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या रात्रीपासून बेपत्ता होता आणि त्याच्या घरी त्याची पत्नी आणि इतर नातेवाईक त्याचा शोध घेत होते आणि दुसऱ्या दिवशी सोळा फेब्रुवारीला त्याचा मृतदेह सापडलेला होता. आणि हा अत्यंत भयंकर प्रकार होता. पोलीस ज्यावेळेस तपासाला सुरुवात करतात आणि अनेकांची चौकशी करतात आणि त्या मयत व्यक्तीबद्दलची माहिती घेतात. आता याच्यामध्ये मयत व्यक्ती जो आहे रूपसिंग, तर याचं लग्न झालेलं होतं, बायकोचं नाव आहे पूजा, या दोघांना सहा वर्षाचा मुलगा आहे. आणि रूपसिंगचे आईवडील जे आहेत ते गाव बैतूल जे गाव आहे त्या गावाकडे राहत आहेत आणि रूपसिंग, त्याची पत्नी आणि मुलगा असे इंदोरमध्ये राहत आहेत. आता पोलिसांनी जे जे काही नातेवाईक होते, जवळचे लोक होते, त्यांचे सगळ्यांचे जबाब घेतले, पण ही हत्या कोणी केली, का केली याचा कोणताही पुरावा समोर आलेला नव्हता. शेवटी पोलिसांनी म्हणजे अगदी सगळ्या लोकांना विचारलं, मोठ्या माणसांना विचारलं, पण काहीही समोर आलं नाही. आणि मग सहा वर्षाचा त्याचा जो मुलगा होता, आता त्या मुलाशी पोलिसांनी बोलायला सुरुवात केली आणि बोलता बोलता त्या लहान मुलाकडून जी माहिती मिळाली ती अत्यंत महत्त्वाची होती. पोलिसांनी याच माहितीच्या आधारे अजून तपासाला सुरुवात केली. अनेकांचे मोबाईल तपासले, तांत्रिक तपास केला आणि या हत्याकांडाचा पर्दाफाश केलेला होता. एखाद्याला अत्यंत मदत करूनही तोच आपलं कसं वाटोळं करतो याचं हे जिवंत उदाहरण होतं. मध्य प्रदेश या ठिकाणची राजधानी आहे इंदूर, म्हणजे आर्थिक राजधानी आहे इंदूर आणि या ठिकाणी विदुरानगर या भागामध्ये हा राठोड परिवार राहत होता आणि यांचं कुटुंब मूळचं बैतूलला राहणारं होतं. त्या ठिकाणी आईवडील राहत होते आणि त्यांची दोन मुलं म्हणजे एक रूपसिंग राठोड आणि एक त्याची बहीण होती. आता त्या बहिणीचं नंतर लग्न झालेलं होतं, तिला मंदसौर या भागामध्ये पवार घराण्यामध्ये दिलेलं होतं आणि नंतर त्या बहिणीला एक मुलगा झाला, त्या मुलाचं नाव ठेवलं शुभम पवार. आता इकडं रूपसिंग जो आहे त्याचंसुद्धा पूजाबरोबर ते लग्न झालेलं होतं. आता रूपसिंग आणि पूजा यांचा संसार सुरू झाला आणि ते इंदोरमध्ये येऊन राहायला लागले होते. आणि रूपसिंग जो आहे तो गादी बनवण्याचा त्याचा व्यवसाय होता आणि दोघंही विदुरनगर या भागामध्ये राहायला लागले होते. संसार बहरायला लागला होता. यांनासुद्धा एक मुलगा झाला होता, म्हणजे बहिणीचा एक मुलगा झाला, बहिणीचा मुलगा आणि यालासुद्धा एक मुलगा झालेला आहे. अशा पद्धतीनं भावा बहिणींचा संसार सुरू झालेला आहे आणि आता या गोष्टीला अनेक वर्ष लोटलेली आहेत. आता ह्याचा मुलगा जो आहे, रूपसिंगचा मुलगा जो आहे तो जवळजवळ सहा वर्षाचा झालेला होता आणि बहिणीचा मुलगा जो आहे तो आता वीस एकवीस वर्षाचा झालेला होता. पण आता रूपसिंग जो आहे त्याला दारूचं व्यसन जडलेलं होतं, तो दारू प्यायला लागलेला होता आणि इकडं तो म्हणजे काम करायचा, व्यवसाय करायचा, चार पैसे आणायचा, पण दारूमुळे घरामध्ये वादंग वगैरे सुरू होते. आता याच काळामध्ये आता याच्या बहिणीचा मुलगा जो आहे एकवीस बावीस वर्षाचा, तर मामाला असं वाटायला लागलं की आपला भाचा आता तरुणपणात आलेला आहे, तर त्यानं काहीतरी काम करेल, धंदा करेल, करिअर करेल किंवा आपल्याला तो मदत करेल. आणि त्याच्यामुळे मग त्या मामानं आपल्या भाच्याला आपल्या घरी आणलं आणि आता तो भाचा मामाकडे, रूपसिंग आणि मामी यांच्याकडे राहायला लागलेला होता. आता या काळामध्ये मामाचं दारू पिणं जे आहे ते जास्त वाढलेलं होतं. तो मामीला मारहाण करत होता आणि याच्यामुळे मामा आणि मामी यांच्यामध्ये दुरावा वाढत चाललेला होता. आता याच गोष्टीचा फायदा त्या भाच्यानं उचलायला सुरुवात केली. भाचा पण तरुणपणात आलेला होता, वीस बावीस वर्षाचा पोरगा होता आणि ती मामी जी आहे ती नवऱ्याच्या जाचाला कंटाळलेली होती आणि त्याच्यामुळे हळूहळू मामी आणि भाचा यांच्यामध्ये जवळचे संबंध निर्माण झाले होते आणि अनैतिक संबंध, शारीरिक संबंध सुरू झालेले होते. आता हा सगळा मामला जो आहे तो म्हणजे अगदी गुपचूप गुपचूप चालू होता आणि याच्यामध्ये कोणाला काही संशय येण्याचंही काही कारण नव्हतं, कारण हा सख्खा भाचा होता आणि ती सख्खी मामी होती आणि हा सख्खा मामा होता. सगळं सख्खं सख्खं होतं, पण यांच्यामध्ये सख्य मात्र नव्हतं.
आता नंतर काही काळाने मामा आणि भाचा यांच्यामध्ये काहीतरी कारणाने वाद झाला. वाद झाल्यानंतर भाचा जो आहे तो घर सोडून निघून गेला आणि इंदोरमधलं सूर्यदेव नगर जे आहे त्या भागामध्ये तो एकटाच राहायला लागला होता आणि दारूच्या एका दुकानात काम करायला लागला होता. पण तरीसुद्धा मामी आणि भाचा यांच्यामधले संबंध मात्र कमी झालेले नव्हते, उलट ते जास्त वाढले होते, कारण दोघंही आता वेगळे दूर राहायला लागले आणि दूर राहायला लागल्यामुळे ओढ जास्त वाढली आणि त्याच्यामुळे मामा सकाळी कामावर गेला की भाचा घरी जायचा आणि मग कावळा पिपेरी वाजवतो आणि भाचा मामीला नाचवतो. तर अशा पद्धतीने हा सगळा प्रकार चालू झालेला होता. आता मामीला पतीपेक्षा आपला भाचा जास्त आवडायला लागलेला होता आणि त्याच्यात पतीचं दारू पिणं होतं, रोज मारहाण होती आणि यामुळे यांचं अफेअर अजूनच वाढलेलं होतं. आणि पाठीमागच्या दोन वर्षापासून यांचं हे प्रेम प्रकरण, लफडं, अफेअर काय जे असेल ते चालू होतं. आता पूजा देखील रूपसिंगच्या जाचाला कंटाळलेली होती आणि ती आपल्या भाच्याच्या प्रेमामध्ये वेडी झालेली होती. आता यामुळे त्या मामीला आणि या भाच्याला दोघांनाही त्या मामाची अडचण वाटायला लागली होती की हा बाबा जर आपल्यामध्ये नसेल तर आपल्याला सगळं मोकळं रान मिळेल, कुठेही आपण हुंदडू शकतो, पण मामा आहे त्याच्यामुळे आपल्याला अडचण आहे आणि त्यामुळे याचा जर काटा काढला तर आयुष्यभर आपल्याला मौज आणि मजा करता येईल. आणि मग यांनी कट रचायला सुरुवात केली. चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस व्हॅलेंटाईन डे होता आणि त्या व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी त्या शुभमनं म्हणजे भाच्यानं आपल्या मामीसाठी स्टेटस ठेवलेलं होतं की मेरा इश्क औरों जैसा नहीं है, अकेले रहेंगे पर तेरे ही रहेंगे, असं त्यानं मामीसाठी लिहिलेलं होतं आणि नंतर हे तपासामध्ये समोर आलेलं होतं. त्याच्यानंतर आता दुसरा दिवस पंधरा फेब्रुवारी, आता या दिवशी सकाळी रूपसिंगनं पुन्हा त्या बायकोला मारहाण केलेली होती आणि संध्याकाळी शुभम, मामी या सगळ्यांची भेट झाली आणि मग तिनं ते आपल्याला मारलं वगैरे ह्याचं सगळं दाखवलं आणि मग म यांनी ठरवलं, भाच्याने ठरवलं की आता मामाचा आताच काटा काढून टाकायचा. आणि मग यानं काय केलं, त्याचे काही अल्पवयीन मित्र होते दोन तीन, त्या मित्रांना सांगितलं की तुम्ही मला मदत करा, मी तुम्हाला दहा दहा हजार रुपये देतो. आणि आपल्या मित्रांना, अल्पवयीन मित्रांना त्यानं या काटात सामील करून घेतलं आणि पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला त्याने ते मित्र जे आहेत ते मित्र आपल्या मामाच्या घरामध्ये लपवले. म्हणजे मामीनं आणि ह्या भाच्यानं प्लॅन केला आणि ते मित्र घरामध्ये लपवले आणि दुसरीकडे स्वतः दूर बाजूलाच गेला, त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल केला आणि व्हिडिओ कॉलवरती आता सगळं मार्गदर्शन करायला सुरुवात केली, काय करायचं कसं करायचं. आता मामाला मारायची सगळी तयारी झाली होती. मामा कामावरून घरी आला. घरी आल्यानंतर जेवणं वगैरे झाली. त्यानंतर मामा झोपला. मामा झोपल्यानंतर मारेकरी जे आहेत ते उठले आणि मग ती पत्नी पूजा हिच्या मदतीनं त्या मामाचं तोंड उशीनं दाबलं. त्यानंतर त्यानं हातपाय झाडायला सुरुवात केली. त्यानंतर मग तिथं काहीतरी जड वस्तू होती ती मामाच्या डोक्यामध्ये घातली. मामाच्या डोक्यात घातली, मामाचं डोकं फुटलं, रक्ताचा फवारा उडाला आणि त्याच्यानंतर मग यांनी एक पिशवी घेतली आणि त्याचं जे डोकं आहे ते डोकं त्या पिशवीनं बांधलं. पण या ठिकाणी त्या रूपसिंगची हत्या झालेली होती, कारण त्याचं तोंड दाबलेलं होतं आणि डोक्यावरती वार झाला होता, रक्तस्राव होत होता, त्याच्यामुळं त्याचा त्या ठिकाणी मर्डर झाला.
आता भाचा व्हिडिओ कॉलवरती ह्या सगळ्यावरती मार्गदर्शन करत होता, मामाला असं मारा तसं मारा असं काही माध्यमातून समोर आलं होतं. त्याच्यानंतर ही जी बॉडी आहे ती बॉडी या मंडळींनी अंधारामध्ये कच्च्या रस्त्यानं नाल्याच्या बाजूला नेलेली होती. म्हणजे जर आपण नॉर्मल रस्त्यानं जे काही रेग्युलर रस्त्यानं गेलो तर सी सी टी व्ही वगैरे असण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं मग कच्च्या रस्त्यानं ते गेले आणि त्या ठिकाणी ती बॉडी टाकली. आता अपघात वाटावा आणि ओळख पटू नये याच्यासाठी चेहरा जो आहे तो दगडानं ठेचला आणि मृतदेह नाल्याजवळ फेकून दिला आणि ही मंडळी मारेकरी जी आहे ते तिथून पळून आले होते. आता दुसरा दिवस उजाडला, सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी मृतदेह कोणीतरी बघितला, हत्येची बातमी फुटली, पोलीस तपास करत रूपसिंगच्या घरी पोहोचले आणि मग त्या पत्नीनं आपल्या म्हणजे पती सकाळी गायब झालाय वगैरे, कचरा टाकायला गेला होता, माघारी आला नाही आणि अशा पद्धतीनं काहीतरी तिनं त्या पोलिसांची दिशाभूल करायला सुरुवात केली होती. आणि सुरुवातीला पोलिसांकडे असे कोणते पुरावे नव्हते, पण ज्यावेळेस पोलीस त्या सहा वर्षाच्या निरागस मुलाची चौकशी करतात त्यावेळेस त्या छोट्याशा बाळानं सांगितलं होतं की मम्मी आणि पप्पा कशा पद्धतीने भांडत होते, एकमेकांना त्यांची मारहाण होत होती, शिवीगाळ होत होती आणि नंतर शुभम कसा यायचा आणि त्याच्यानंतर मग त्या लहान बाळानं यांना काही विचित्र अवस्थेत बघितलं असेल किंवा काय, तर त्यानं त्याला जे काही कळलं त्या भाषेमध्ये त्यानं सांगितलं आणि पोलिसांना काय समजायचं ते समजून गेले आणि त्याच्यानंतर पोलिसांना सूत मिळालं आणि सुतावरून स्वर्गात कसं पोहोचायचं हे आपल्या पोलिसांना चांगलं माहिती आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी त्या शुभमचे कॉल डिटेल्स काढले, त्याची सगळी कुंडली काढली, त्याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडून सगळी माहिती घेतली आणि नंतर पोलीस त्या पत्नीपर्यंत पोहोचले. आता त्या पत्नीला हे माहीत नव्हतं की आपला प्रियकर म्हणजे भाचा जो आहे त्याला अटक केली आणि त्यामुळे मग तिला हे माहीत नव्हतं की आपला सगळा भांडाफोड झालेला आहे, त्यामुळे ती पत्नी आपलं वेगळंच काहीतरी उत्तर देत होती. पण नंतर पोलिसांनी हे सगळं दाखवलं की आम्हाला सगळं हे कळलेलं आहे. त्यानंतर मात्र यांचं पितळ उघडं पडलेलं होतं. आता जे आरोपी आहेत त्या लोकांना सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. म्हणजे मामी आणि भाच्याचं लफडं, त्याच्यामध्ये मामाचा खून होतो आणि मग बघा आता बहीण आणि भाऊ ह्या दोघांचाही परिवार या ठिकाणी उद्ध्वस्त झाला आणि याच्यामध्ये एक लहान बाळ जे आहे ते मात्र अनाथ झाले. पाच सहा वर्षाचं बाळ आहे पण ते अनाथ झालेलं आहे आणि हा जो शुभम आहे त्यानं आपल्या स्वतःचं तारुण्य या ठिकाणी उद्ध्वस्त केलेलं आहे आणि मामीनं काही क्षणिक सुखासाठी सगळं वाटोळं करून घेतलं होतं आणि मामानं दारूच्या नादामध्ये सगळं गमावलेलं होतं. या सगळ्या प्रकरणात धडा काय मिळतो? तर आता हे जे ह्याच्यातनं जे काही गोष्टी समोर आल्या त्याच्यातनं जर प्रचंड धडा की दारू पेल्यामुळे काय होतंय, अनैतिक गोष्टीमुळे काय होतंय किंवा आपण जर नको त्या गोष्टीच्या नादी लागलो तर काय होतंय. पण हेही लक्षात ठेवा, हे कलियुग आहे. उंबऱ्याबाहेरचे लोक जर उंबऱ्यामध्ये यायला लागले तर घरामध्ये गोंधळ व्हायला लागतो आणि याच्यामुळे प्रत्येकानं आपापला उंबरा आणि आपापल्या मर्यादा सांभाळल्या पाहिजेत.
त्यानंतर रोज दारू पिऊन बायकोला मारहाण करणं, तिचा छळ करणं आणि तो छळ ती किती दिवस सहन करणार आहे. आणि त्याच्यामुळे दारू पिणाऱ्यांनी सुद्धा या गोष्टीचं लक्षात घेतलं पाहिजे. एक तर आपण आपला परिवार मोडतोय, संसार मोडतोय, घरदार मोडतोय आणि दुसरी गोष्ट की ज्या गरजा आपल्या जोडीदाराच्या पूर्ण केल्या पाहिजेत त्या पूर्ण होत नाहीत आणि त्याच्यानंतर शेवटी त्या गोष्टीचा उद्रेक होतो आणि नको त्या गोष्टी घडतात. आणि त्याच्यामुळे दारू पिणाऱ्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.